होय बाई. हा? आता चालल्या की अगं ती भक्ती.
कालवा करू नका, व्हिडिओ बनवते मी.
कसं आहे ना, घालायच्या असतात लेण्या. पण येईल का? मी तर फुगड्या खेळणार. तास आम्ही नुसतं फुगड्या खेळत होतो. मस्त वाटतं.
मी तर कुठं लय झाडा झाडा.
काष्टे बघ म्हटलं.
नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी. मी तुमची लाडकी माधवीताई.
ना मनीषा नाही म्हणलेली ती.
आता बघा आम्ही कुठं आलोय.
नाही, पण तुम्हाला
महाशिवरात्री यात्रा महोत्सव समिती, शंकरनगर, अकलूज, श्रावणी सोहळा 2024 येथे आपण आलो आहोत मस्त एन्जॉय करायला. खूप छान मुली नटून थटून आल्यात बघा. मला तर इतकं आवर्जून तिथं पाहायला जावं वाटतंय, कधीशी जावं असं झालंय. चला आपण बी एन्जॉय करू, चला चला.
अतिथीगृह, अतिथी बघा किती छान अशा पद्धतीनं सजवलंय सगळं. मला तर विश्वास नाही बघ. मला असं वाटतंय माझी चेप पाडायची. मला दाखव.